मित्रांनो, एकदा असं झालं की माझी बायको आणि मुलं माहेरी म्हणजे नागपूरला सुट्ट्यांसाठी गेली होती. घरी फक्त मी आणि माझी मामाची मुलगी सोनाली आम्ही दोघंच होतो. पहिला दिवस तर साधाच गेला. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून घरी आलो तेव्हा सोनाली स्वयंपाकघरात जेवण बनवत होती. मी फ्रेश होऊन आलो. आम्ही दोघांनी जेवण केलं. जेवताना अचानक सोनाली काहीतरी वाढण्यासाठी वाकली आणि मला तिच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन झाले. मी पाहिलं, पण तिने काही लपवण्याचा प्रयत्न केला नाही. माझ्या मनात एकदम वेगवेगळे विचार येऊ लागले. जेवणानंतर मी माझ्या खोलीत गेलो आणि यूट्यूबवर PK Marathi कथा चॅनलवर गोष्ट ऐकायला लागलो. रात्री 11 वाजेपर्यंत मी तेच ऐकत होतो. मग हिंमत करून मी सोनालीच्या खोलीत गेलो आणि टीव्ही लावून सिरियल पाहायला लागलो. आवाज ऐकून ती उठली आणि माझ्या शेजारी बसून टीव्ही पाहू लागली. ती मला कसल्या तरी विचित्र नजरेने पाहत होती. मी हिंमत करून बोलायला सुरुवात केली. मी म्हणालो, सोनाली झोप येत नाही का? सोनाली म्हणाली, नाही दाजी. मी म्हणालो, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. सोनाली म्हणाली, सांग ना काय झालं? मी म्हणालो, नाही, तू कुणाला सांगशील? सोनाली म्हणाली, अरे दाजी काय लपवतोय, सांग की. मी म्हणालो, ठीक आहे, पण वचन दे कुणाला सांगणार नाहीस आणि रागावणार नाहीस. सोनाली म्हणाली, अरे आता सांग की, नाही तर मी झोपते. मी तिच्याजवळ बसलो आणि म्हणालो, सोनाली, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्यासोबत सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा आहे. सोनाली म्हणाली, दाजी हे काय बोलतोय, तुझं डोकं ठीक आहे ना? मी म्हणालो, खरंच मला तुझ्याशिवाय राहवत नाही. मी तिला मिठीत घेतलं आणि पापी घ्यायला सुरुवात केली. ती म्हणाली, दाजी सोड मला, हे चुकीचं आहे. पण मी ऐकलं नाही. तिने माझ्या बायकोची नायलॉनची साडी घातली होती, ज्यातून तिचे व्यक्तिमत्व स्पष्ट दिसत होते. मी तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि त्यांना सुंदर वेळ देऊ लागलो. ती आवाज करू लागली, पण अचानक म्हणाली, दाजी हे बरोबर नाही. दाजी तू माझे सासरे होतात. मी थांबलो. मला खूप वाईट वाटलं. मी माफी मागितली. मला माफ कर, पुन्हा असं होणार नाही. ती फक्त म्हणाली, ठीक आहे. सकाळी ती माझ्याशी बोलली नाही. मी ऑफिसला गेलो. 2 दिवसांनी बायको मुलं परतली. सगळं नॉर्मल झालं. 5 महिन्यांनी बायको परत साताराला गेली. माझ्या मनात पुन्हा सोनालीबद्दल सुंदर वेळ अनुभवण्याचे विचार आले. रात्री 1 वाजता मी तिच्या खोलीत गेलो. ती झोपली होती. मी तिला हळूच उठवलं. मी म्हणालो, सोनाली मला पापी घ्यायचंय. सोनाली म्हणाली, दाजी आता रात्री नाही. पण मी पापी घ्यायला सुरुवात केली आणि तिचे व्यक्तिमत्व मोकळे करून त्यांना सुंदर वेळ देऊ लागलो. ती म्हणाली, दाजी हळू मला त्रास होत आहे. मी म्हणालो, मजा येते ना? पण ती म्हणाली, दाजी बस, आपण चुकीचं करतोय. मी थांबलो आणि झोपायला गेलो. तेव्हापासून आमच्यात फक्त बोलणं. कधीतरी ती मला तिच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवते, पण पुढे काही नाही. असेच काही महिने निघून गेले. एका दिवशी रात्रीचा अंधार घरावर पसरला होता. घरातली शांतता इतकी गडद होती की माझ्या स्वतःच्या श्वासांचा आवाजही मला ऐकू येत होता. सोनाली तिच्या खोलीत झोपली होती आणि मी माझ्या खोलीत बेडवर होऊन विचार करत होतो.
त्या रात्रीच्या घटनेनंतर आमचं नातं कसं बदललं होतं हे मला पुन्हा पुन्हा आठवत होतं. ती शांतता, तिच्या डोळ्यातलं ते विचित्र भाव आणि माझ्या मनातली ती अस्वस्थता, सगळं कसं एका धुक्यात हरवलेलं होतं. 5 महिन्यांपूर्वीची ती रात्र मला स्पष्ट आठवत होती. सोनालीने मला थांबवलं होतं आणि मी तिची माफी मागितली होती. पण त्या रात्रीनंतर काहीतरी बदललं होतं. ती माझ्याशी बोलायची, पण तिच्या बोलण्यात एक दुरावा जाणवायचा. कधीकधी ती मला तिच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवायची आणि माझं मन पुन्हा त्या विचारांमध्ये हरवायचं, पण मी स्वतःला रोखायचो. आता बायको आणि मुलं पुन्हा साताराला गेली होती. घरात पुन्हा तीच शांतता आणि आम्ही दोघांच, पण यावेळी काहीतरी वेगळं होतं. सोनाली गेल्या काही दिवसांपासून विचित्र वागत होती. ती रात्री उशिरापर्यंत जागी राहायची आणि कधीकधी तिच्या खोलीतून हलक्या हलक्या बोलण्याचा आवाज यायचा. मी विचारायचो, सोनाली कोणाशी बोलतेस? ती हसून म्हणायची, अरे मित्रांशी गप्पा मारते. पण तिच्या हसण्यात काहीतरी लपलेलं होतं जे मला अस्वस्थ करायचं. एक रात्र तर अशी होती की मी तिच्या खोलीत गेलो तेव्हा ती फोनवर कोणाशी तरी बोलत होती. मी दारात थांबलो आणि ऐकलं. ती हळू आवाजात म्हणत होती, होमला माहिती आहे, पण मला भीती वाटते. जर कोणाला कळालं तर. माझ्या मनात एकदम शंका निर्माण झाली. कोणाशी बोलते आणि कोणत्या गोष्टीची भीती? मी हिंमत करून आत गेलो. ती एकदम गडबडली आणि फोन बंद केला. कोण होतं? मी विचारलं. ती म्हणाली, काही नाही, फक्त ऑफिसमधली मैत्रीण. पण तिच्या चेहऱ्यावरचा टेन्शन मला लपलं नाही. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून घरी आलो तेव्हा सोनाली स्वयंपाकघरात नव्हती. मी तिला हाक मारली, पण काही प्रतिसाद आला नाही. मी तिच्या खोलीत गेलो, तिथेही ती नव्हती. घरात एक विचित्र शांतता होती. मग मला आठवलं, ती सकाळी म्हणाली होती की ती तिच्या मैत्रिणीकडे जाणार आहे. पण इतक्या रात्री? मी तिच्या फोनवर कॉल केला, पण तो स्विच ऑफ होता. माझ्या मनात एकदम काळजी वाढू लागली. रात्री 12 वाजले तरी सोनाली घरी आली नाही. मी अस्वस्थ होऊन घरात पाय घासत होतो. शेवटी मी ठरवलं की तिच्या मैत्रिणीला मयुरीला फोन करतो. मयुरी आणि सोनाली खूप जवळच्या मैत्रिणी होत्या. मी मयुरीला फोन केला. हॅलो मयुरी, सोनाली तुझ्याकडे आहे का? मी विचारलं. मयुरी म्हणाली, नाही, ती माझ्याकडे आलीच नाही. ती कुठे गेली? माझं काळीज एकदम धडधडायला लागलं. जर सोनाली मयुरीकडे गेली नाहीतर मग ती कुठे आहे? मी घाबरलो होतो, पण स्वतःला सावरलं. मी सोनालीच्या खोलीत गेलो आणि तिच्या सामानाची तपासणी करायला सुरुवात केली. तिच्या टेबलावर एक डायरी पडली होती. मी ती उघडली. त्यात तिच्या हस्ताक्षरात काही नोंदी होत्या. एका पानावर लिहिलं होतं, मी खूप घाबरले आहे. त्याला सगळं माहिती आहे. जर मी त्याला थांबवलं नाही तर तो सगळ्यांना सांगेल. माझ्या डोक्यात एकच प्रश्न होता, कोण आहे हा तो आणि त्याला काय माहिती आहे? मी डायरी पुढे वाचली. एका पानावर तिने लिहिलं होतं, मी त्याला भेटायला जाणार आहे, पण मला भीती वाटते. जर काही चुकीचं झालं तर? आणि तिथेच एक पत्ता लिहिला होता, राणी चौक, रात्री 11 वाजता. मी घड्याळाकडे पाहिलं. आता रात्री 1 वाजला होता. माझ्या मनात एकदम भीती आणि काळजी मिसळली. सोनाली तिथे गेली असेल आणि का गेली असेल? मी तातडीने घराबाहेर पडलो. राणी चौक माझ्या घरापासून फार दूर नव्हता. रस्त्यावर रात्रीची शांतता आणि थंड हवा मला अजूनच अस्वस्थ करत होती. जेव्हा मी चौकात पोहोचलो तिथे कोणीच नव्हतं.
फक्त रस्त्यावरचे दिवे आणि काही भटक्या कुत्र्यांचा आवाज. मी आजूबाजूला पाहिलं, पण सोनाली कुठेच दिसली नाही. माझ्या मनात वाईट विचार येऊ लागले. तेवढ्यात मला रस्त्याच्या कडेला एक पांढरा स्कार्फ पडलेला दिसला. तो सोनालीचा होता. मी तो उचलला. त्यावर काही लाल डाग होते. रक्ताचे का? माझ्या हातातून स्कार्फ खाली पडला. मी घाबरलो होतो, पण स्वतःला सावरलं. मी आजूबाजूला पाहिलं. तिथे एक गल्ली होती जिथे अंधार जास्त गडद होता. मी हिंमत करून त्या गल्लीत गेलो. गल्लीत एक छोटंसं घर होतं ज्याच्या खिडकीतून हलका प्रकाश येत होता. मी हळूच खिडकीजवळ गेलो आणि आत पाहिलं. आत सोनाली बसली होती. ती एका अनोळखी माणसाशी बोलत होती. तो माणूस उंच काळ्या कपड्यांमध्ये होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. सोनाली घाबरलेली दिसत होती. ती म्हणत होती, मला आणखी वेळ हवा आहे. मी सगळं करेन, पण कृपया कुणाला सांगू नको. मी ऐकत होतो, पण मला काही कळत नव्हतं. हा माणूस कोण आहे आणि सोनालीला त्याच्यापासून काय हवं आहे? मी आत जायचं ठरवलं, पण तेवढ्यात त्या माणसाने सोनालीचा हात पकडला आणि म्हणाला, तुझ्याकडे वेळ नाहीये सोनाली. जर तू माझं ऐकलं नाहीस तर तुझ्या दाजीला सगळं कळेल. माझ्या दाजीला? म्हणजे मला? माझ्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं. सोनाली काय लपवत होती आणि हा माणूस माझ्याबद्दल का बोलत होता? मी दारावर थाप मारली. आतली सगळी हालचाल थांबली. सोनालीनं घाबरलेल्या चेहऱ्याने दार उघडलं. मला पाहून ती एकदम थरकापली. दाजी, तू इथे कसा? ती ओरडली. मी तिच्याकडे आणि त्या माणसाकडे पाहिलं. तो माणूस शांतपणे उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरचं हसू अजूनही तसंच होतं. मी सोनालीला विचारलं, सोनाली, हा कोण आहे आणि तू इथे काय करतेस? ती काहीच बोलली नाही. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. त्या माणसाने पुढे येऊन मला म्हणाला, तुला सगळं जाणून घ्यायचं आहे ना? मग आत ये. पण सावध राहा, कारण तुझ्या भाचीने जे लपवलं आहे ते तुला धक्का देईल. मी आत गेलो. माझ्या मनात भीती होती, पण सोनालीला वाचवायचं होतं. त्या माणसाने एक फाईल माझ्यासमोर ठेवली. ही वाच, तो म्हणाला. मी फाईल उघडली. त्यात काही कागदपत्र आणि फोटो होते. फोटोमध्ये सोनाली आणि हा माणूस एकत्र दिसत होते आणि कागदपत्रांमध्ये काही बँक खात्यांची माहिती होती. मी सोनालीला पाहिलं. ती खाली मान घालून उभी होती. हे काय आहे सोनाली? मी विचारलं. ती काहीच बोलली नाही. त्या माणसाने हसत हसत सांगितलं, तुझी भाची माझ्यासाठी काम करते. तिने तुझ्या कंपनीतून काही महत्त्वाची माहिती चोरली आहे आणि आता ती मला ती माहिती देणार आहे, नाहीतर मी सगळ्यांना सांगणार. तो थांबला आणि माझ्याकडे पाहिलं. माझ्याशी काय? मी ओरडलो. सोनाली अचानक पुढे आली आणि म्हणाली, दाजीमला माफ कर, मी चुकीचं केलं, पण मी हे सगळं तुला वाचवण्यासाठी केलं. माझ्या डोक्यात सगळं गोंधळलं होतं. तिने माझ्याशी काय लपवलं होतं आणि या माणसाला माझ्याबद्दल काय माहिती होती? तेवढ्यात घराबाहेर काहीतरी आवाज आला. मी खिडकीकडे पाहिलं. तिथे काही गाड्या थांबल्या होत्या. त्या माणसाचा चेहरा एकदम पांढरा पडला.
ते इथे कसे कसे आले? तो घाबरून म्हणाला. सोनालीने माझा हात पकडला आणि म्हणाली, दाजी, आता वेळ नाही. आपल्याला इथून पळायला हवं. मी तिला आणि त्या माणसाला पाहिलं. माझ्या मनात अजूनही प्रश्न होते, पण आता जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. आम्ही मागच्या दारातून बाहेर पडलो, पण तेवढ्यात मला एक गोष्ट लक्षात आली. सोनालीने ती फाईल सोबत घेतली होती आणि त्या माणसाने तिच्याकडे पाहून एक विचित्र हसू दिलं. आम्ही अंधारात पळत होतो. सोनालीचा हात माझ्या हातात घट्ट पकडलेला होता आणि तिच्या श्वासांचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. ती फाईल तिच्या दुसऱ्या हातात होती आणि माझ्या मनात प्रश्नांचे वादळ उठलं होतं. ती फाईल इतकी महत्त्वाची का होती? आणि तो माणूस जो आम्हाला धमकावत होता त्याला माझ्याबद्दल काय माहिती होती? मागून गाड्यांचे आवाज आणि काही लोकांच्या पावलांचा आवाज येत होता. आम्हाला पकडायला ते येत होते, पण कोण होते ते आणि का? सोनाली, पुढे कुठे जायचं? मी हाफकत विचारलं. तिने मागे वळून पाहिलं आणि म्हणाली, दाजी, तू माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला सगळं सांगेन, पण आता थांबायचं नाही. तिच्या डोळ्यात भीती होती, पण त्याचबरोबर एक खंबीरपणा होता. मी तिच्याकडे पाहिलं आणि मान हलवली. आम्ही एका अरुंद गल्लीत शिरलो जिथे रस्त्यावरचे दिवे मंद झाले होते. गल्लीच्या शेवटी एक जुनं गोदाम होतं. सोनालीने मला तिथे ओढलं आणि म्हणाली, आत चल लवकर. आम्ही गोदामात शिरलो. आत अंधार होता आणि धुळीचा वास येत होता. सोनालीने तिच्या फोनचा टॉर्च लावला. गोदामात जुन्या लाकडी पेट्या आणि काही मुडद्या खुर्च्या पडल्या होत्या. त्या तिने एक पेटी मागे सरकवली आणि तिथे एक लहानसा लाकडी दरवाजा दिसला. हा काय आहे? मी विचारलं. ती म्हणाली, यातून आपण बाहेर पडू शकतो, पण आधी मला तुला काही सांगायचं आहे. मी तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा टॉर्चच्या प्रकाशात गंभीर दिसत होता. सोनाली, आता लपू नकोस. त्या माणसाला माझ्याबद्दल काय माहिती आहे आणि तू हे सगळं का करतेस? मी विचारलं. तिने खोल श्वास घेतला आणि ती फाईल माझ्यासमोर ठेवली. दाजी, ही फाईल वाच, पण मला वचन दे तू रागावणार नाहीस आणि मला समजून घेशील. मी फाईल उघडली. त्यात काही कागदपत्र, बँक खात्यांची माहिती आणि काही फोटो होते. पण एक कागद माझं लक्ष वेधून घेतलं. त्यावर माझ्या कंपनीच्या गोपनीय प्रोजेक्टची माहिती होती. एक असा प्रोजेक्ट जो फक्त मला आणि कंपनीच्या काही मोठ्या अधिकाऱ्यांना माहिती होता. मी सोनालीला पाहिलं. हे कसं तुझ्याकडे आलं? मी ओरडलो. ती खाली मान घालून म्हणाली, दाजीमला माफ कर. मी तुझ्या कंपनीतून ही माहिती चोरली, पण मी हे तुझ्यासाठी केलं. मी गोंधळलो. माझ्यासाठी? याचा माझ्याशी काय संबंध? ती म्हणाली, तो माणूस समर माझा बॉस आहे. त्याने मला धमकी दिली की जर मी ही माहिती त्याला दिली नाहीतर तो तुझ्याबद्दल सगळ्यांना सांगेल. त्या रात्रीच्या गोष्टी. माझं डोकं गरगरायला लागलं. त्या रात्रीच्या गोष्टी म्हणजे तुला माहिती आहे? मी अडखळत विचारलं. ती म्हणाली, हो दाजी, त्या रात्री तू माझ्याशी जे बोललास, जे केलास ते अमरला माहिती आहे. त्याने मला ब्लॅकमेल केलं. त्याच्याकडे त्या रात्रीचे काही फोटो आहेत.
त्याने धमकी दिली की तो हे सगळं बायकोला आणि सगळ्या कुटुंबाला सांगेल. मला धक्का बसला. माझ्या डोक्यात त्या रात्रीच्या आठवणी परत आल्या. सोनालीच्या खोलीत मी तिच्याशी जे बोललो, जे केलं ते सगळं कोणीतरी पाहिलं होतं. पण त्याला हे कसं कळालं? सोनाली, मग तू का सांगितलं नाही मला? मी विचारलं. ती म्हणाली, मी तुला दुखवायचं नव्हतं आणि मला वाटलं मी ही माहिती अमरला दिली तर तो मला सोडून देईल. पण तो आता आणखी माहिती मागतोय. तेवढ्यात बाहेर काहीतरी आवाज आला. आम्ही दोघंही शांत झालो. सोनालीने टॉर्च बंद केला आणि आम्ही अंधारात बसलो. पावलांचा आवाज जवळ येत होता. मी सोनालीचा हात पकडला आणि हळूच त्या लाकडी दरवाजाकडे गेलो. तिने तो उघडला आणि आम्ही खाली उतरणाऱ्या पायऱ्या पाहिल्या. हे कुठे जातं? मी विचारलं. हा एक गुप्त मार्ग आहे. यातून आपण शहराबाहेर जाऊ शकतो, ती म्हणाली. आम्ही पायऱ्या उतरायला सुरुवात केली. खाली एक लांबलचक बोगदा होता ज्याच्या भिंतींवर पाण्याचे डाग होते. बोगद्यात थंड हवा येत होती. आम्ही पुढे पुढे चालत होतो, पण माझ्या मनात अजूनही प्रश्न होते. सोनाली, तू खरंच मला वाचवण्यासाठी हे सगळं केलंस? मी विचारलं. ती थांबली आणि माझ्याकडे वळली. दाजी, तू माझा सासरा आहेस. मी तुझ्यासाठी काहीही करेन. पण मला माहिती आहे मी चुकीचं केलं. त्या माहितीमुळे तुझी कंपनी बुडू शकते. मी काहीच बोललो नाही. मला तिच्यावर राग होता, पण त्याचबरोबर तिची काळजीही वाटत होती. आम्ही बोगद्याच्या शेवटी पोचलो. तिथे एक लोखंडी दरवाजा होता. सोनालीने तो उघडला आणि बाहेर रात्रीचा अंधार आणि जंगल दिसलं. आता काय? मी विचारलं. ती म्हणाली, आपण लपायला हवं. अमर आपल्याला शोधत राहील. आम्ही जंगलात शिरलो. रात्रीची थंडी आणि झाडांचा आवाज मला अजूनच अस्वस्थ करत होता. सोनालीने ती फाईल अजूनही घट्ट पकडली होती. सोनाली, त्या फाईलचं काय करायचं? मी विचारलं. ती म्हणाली, ही फाईल नष्ट करायला हवी. पण त्याआधी मला अमरला थांबवायचं आहे. काही वेळ चालल्यानंतर आम्ही एका छोट्या झोपडीजवळ पोहोचलो. सोनाली म्हणाली, ही माझ्या एका मित्राची झोपडी आहे. आपण इथे थांबू शकतो. आम्ही आत गेलो. झोपडीत एक जुनं टेबल आणि काही खुर्च्या होत्या. सोनालीने फाईल टेबलावर ठेवली आणि म्हणाली, दाजीमला एक योजना आहे, पण त्यासाठी तुझी मदत हवी. कसली योजना? मी विचारलं. ती म्हणाली, आपण अमरला फसवू. त्याला वाटतंय की ही फाईल त्याच्याकडे येईल, पण आपण त्याला बनावट माहिती देऊ आणि मग त्याला पकडू. मी तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक चमक होती, पण मला भीती वाटत होती. पण जर आपण अयशस्वी झालो तर? मी विचारलं. ती हसली आणि म्हणाली, दाजी, आपण एकत्र आहोत ना, मग काहीही होऊ शकतं. आम्ही रात्रभर योजना बनवली. सोनालीने मला सांगितलं की ती अमरला एका ठिकाणी भेटायला बोलावणार आहे आणि तिथे आपण त्याला पकडणार आहोत. पण मला एक गोष्ट खटकत होती. सोनाली इतकी खात्रीने कशी बोलत होती? तिला खरंच अमरवर मात करता येणार होती का? दुसऱ्या दिवशी सकाळी सोनालीने अमरला मेसेज पाठवला. त्याने तिला एका जुन्या कारखान्यात भेटायला बोलावलं. आम्ही तिथे पोहोचलो.
कारखाना ओसाड होता आणि तिथे धुळीचे ढग पडले होते. सोनालीने फाईल हातात घेतली आणि मला म्हणाली, दाजी तू लप, मी अमरशी बोलते. मी एका मोठ्या यंत्रामागे लपलो. काही वेळाने अमर आला. त्याच्यामागे दोन माणसं होती आणि त्यांच्या हातात बंदुका होत्या. माझं काळीज धडधडायला लागलं. सोनाली शांतपणे त्याच्यासमोर उभी राहिली. फाईल इथे आहे, ती म्हणाली आणि फाईल त्याच्यासमोर धरली. अमर हसला आणि म्हणाला, चांगलं सोनाली, तू शहाणी आहेस. पण तेवढ्यात सोनालीने फाईल जमिनीवर फेकली आणि ओरडली, आता. मी बाहेर पडलो आणि त्याच वेळी कारखान्याच्या दारातून काही पोलीस आले. अमर आणि त्याची माणसं गोंधळली. सोनालीने मला हसत हसत पाहिलं आणि म्हणाली, दाजी मी पोलिसांना आधीच सांगितलं होतं. पोलिसांनी अमर आणि त्याच्या माणसांना पकडलं. फाईल पोलिसांनी ताब्यात घेतली आणि सोनालीने त्यांना सगळं सांगितलं. अमरच्या ब्लॅकमेलिंगबद्दल, कंपनीच्या माहितीच्या चोरीबद्दल आणि त्या रात्रीच्या फोटोबद्दल. पोलिसांनी आम्हाला सांगितलं की अमर एक मोठ्या गुन्हेगारी टोळीचा भाग होता आणि सोनालीच्या मदतीने त्यांना पकडता आलं. घरी परत आलो तेव्हा सोनाली आणि मी शांतपणे बसलो. मी तिला विचारलं, सोनाली तू हे सगळं कसं केलंस? ती हसली आणि म्हणाली, दाजी मी तुझ्यासाठी काहीही करेन, पण आता आपण त्या रात्रीच्या गोष्टी विसरूया. मी मान हलवली, पण माझ्या मनात अजूनही एक शंका होती. त्या रात्रीचे फोटो खरंच नष्ट झाले होते का? काही दिवसांनी बायको आणि मुलं घरी परतली. सगळं नॉर्मल झालं. मित्रांनो, आजची ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल अशी आशा आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार आम्हाला सांगायला विसरू नका. जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि नव्या कथांचा अनुभव घ्यायला बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.